फायनल अक्षयने पहिल्याने स्व- पहिल्यांदा स्वतःच्या मनाने हे बोकड घेतलेलं आहे.
बंद करा. थोडस महाग बसलं, पाचशे रुपयाने महाग बसलं, लय नाही.
बाबा हे काय म्हणतोय बघा.
हा, कुठले तुम्ही? आम्ही इथलं काष्ट.
कास्टचे.
किती वाजता तुम्ही?
फायनली साडेतीन हजार रुपयाला बोकड घेतलेले. आता बघू दोन तीन महिन्यांनी काय रेट होतो याचा.
पाचशे रुपयाने महाग लागले.
आता लोक काय बोलू आता तिथं तोंड आली.
ए अरे मग अरे गुस्सा मत.
ए म्हाताऱ्याला बघ ना,
हे देवाचा फोन आलाय.
देवाला म्हणाव, ए देवाला म्हणा बोकड घेतलंय खर्च कर. होय, देवाला म्हणा बोकड घेतलंय खर्च कर.
एक बारक बोकाड.
बोकड काय चला घे बघ ना, अक्षावानीच का बोकेवानी.
काय सांगितलं त्या बोकडाचं सांग बोल.
साडेचार सांगायला आहे.
दोन हजार कर बघ.
हा.
चालतंय अजून
अरे ही घेतलं त्या रेट मध्ये.
अजून काय?
काय बोकड आहे ना?
हा, मग अडीचला घेतलंय.
केवढ्याला घेतलं? चांगलं आहे मग.
घेतलंय मला.
कितीला घ्यायला पाहिजे?
काय होईल दादा बोल.
सव्वा चार द्या.
अरे बोल ना, काय होईल? चल फायनल बोल.
आज तीनच्या पुढेच घेतलंय भाऊ, आम्ही काय करतोय रोज.
नाही नाही तुम्ही सांगा की पण कितीला घ्यायला पाहिजे?
तू सार मुळा नांदी लागेल आमचा. मागितलंय ना त्याला मग अडीच हजाराला दे म्हणलं त्याला अडीच हजाराला.
गेला पाठ बोकड आहे भारी. चला हे आहेत ना मोठ आहे बोकड आणि ती
ते काय, चला मोठा.
हा लाव बरं जोडीला, बघ बरं जुळतंय का.
अरे हो.
तेवढीच रेंज आहे.
तेवढीच रेंज मध्ये काय का काय का बघ बरं.
घ्या तुम्हाला कोणतं घ्यायचं.
ए काय करतो बघ.
म्हणलं होतं की तुम्हाला पाठ बोकड आहे ती.
ए दादा काय करतो मग? काय होईल शेवट काय फायनल काय करतो?
साडेचारशे कमी.
नाही साडेचार चार किलो नाही लागा ती बोकाड तो पण साडेचार.
ही हे घ्या ना ती घ्या.
दोन.
चल
होईल ह्याला जोडीला एक म्हणून म्हणतोय किती.
हा बघ.
इतकं नाही फरक, चार हजार रुपयाला बोकड मागतात का तुम्ही?
नाही तेवढे नाही होत एवढं फरक. माग ते चार.
अरे कसं घेते दादा?
अरे ह्याच्या खेळ असतो भाऊ सगळा, कमरोल खेळ असतो ते सगळा.
खेळ असतो कमरा याच्यात त्या.
दोन किलो शेंगदाणे पेंड कारलं हे पण
हिथं चाप ह्याचा आणि त्याचं कंबर चाप आणि मग सांग मला तुम्हाला काय निस आहे ना बोकड ही हो, ही बोकड आहे मोठ
याचा याचं बघा कसं चाप.
याचं काय सांगितलं बाबा?
ह्याला हीच नाही,
याचं काय सांगितलं?
चार आहे त्याचं सांगायला.
ही तरी बरं आहे. नाही ही बारक आहे. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
हे डबकं झाले ते, डबकं झाले, डबकं
गाव गहू
ही
झाले ते.
चारलं
बघ आणि ही बघ.
काय बाबा, काय काय घ्यायचं
ते लांबच
ही नाही, ही बघ ना, ही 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 ह्याला हीच नाही.
ते जास्त आहे घट आहे बरं.
अरे कमी सगळ्यात ती.
जाऊ दे मग,
हात लावून बघ.
जाऊ दे, काय करायचे आपण?
पाठ बोकड आहे का?
हा.
बोकड कोणतं आहे?
ठीक आहे बोकड.
हो
अहो तुम्हाला मोठी देऊ का घ्यायचेत का मोठानी? ही काय बोकडं इकडे सगळी घ्या चला.
दोन अडीच हजार रुपये लोणचं नाही. चल
नाही तीनच सांगायचे.
आता ही असलीच का कर्ज?
अरे एवढं तू पण मी तुला सांगतोय, हात लावून बघ ना एकदा, हात कळतो तुला.
अहो ही निर्मळ आहे आका. ते बघू दे, ते बघू त्याला जाऊ.
नाही त्याच्यात चल ना तर नसल्यापेक्षा एक झालंय चला.
ओंकार चार हजार रुपयाला
तुझा जीव त्याच्यातच गुतला होता.
बरं दहा सांभाळल्या
नाही ते तीन हजार व्हायचं नाही. येत तर करू द्यावं लागते अडीच.
क्वालिटी कलर.
तो ही आपलं आणि ती एक लेवल आहे.
बरं इकडे अलीकडे अलीकडे वाद कसलं नाही काय गलूला फिलूला काय नाही.
काय बोकडे पडे लय जोरात गणगळत.
आता पहिले टॉनिक पास.
याला जोड बघू आपण, जोड बघू याला. थांब.
हा थांब, जोड बघ,
जोड बघू.
जोड बघा, जोड. बोक्याला पण एक जोड बघू आपण.
ए, मला नको वा जोड बघू.
हे काय सगळं
बघला का अजून एखादं?
तेव्हा तेव्हा तो तीनच्या पुढेच घेतला असेल हे म्हणते हा म्हणजे तीनला नाही अडीचलाच घेतलं.
नाही, ही आहे ना, ही ही त्यापेक्षा मोठं आहे. ते चाचा विचारवर किती दाखवा पाय.
कोण किती गाव
हो, किती गेल पाय? पाळा घेतलं त्याने.
तुला माहिती
थांब ना, विचारते, सांगते ना लगेच.
होय, दोन हजार घेतलं.
किती
दोन ना.
तीन तीन ला घेतलं त्याने, पाळा घेतलं दोन चार महिने पहिले.
होय.
घरी चार पाच शेळ्या आहेत, पाहिल्याच.
तुम्ही आलते, तुम्ही आमची बरोबर आहे. ही येते तर देतो पोराला पाठवून.
शेळ्या कुठे आहे तुझ्या?
ते जे हे जे आहेत संतवाडी रोडला नाही
तुम्ही आलते का माझ्या घरी?
अय अय बरं इकडे
स्पेशल बोकाड मागितलं त्यांनी.
घेऊन पाठी
पाट नाही आम्हाला बोकाड लागतं आहे का बोकाड?
हा, आपल्या संतवाडी रोडला पहिलंच घर.
इकडे आखा आखा आखाडा तिकडे दहा दहाने दिले सगळे.
पाटेला आम्हाला ओढावं लागेल तिका.
तेव्हा ती आई का लय
आता बाजार शांत आहे का जरा?
तेव्हा लय माग लागले पण मला
नाही नाही, तात्याला शेंडीवरून टाकलं त्यावेळेस. तात्याने असं तेल लावून खरी केलं खास
एवढीच असतील ना,
येड आहे का
कोणी तात्याला.
ह्याच्यावर थोडे मोठे असतील ना.
तवाच आपल्याला आज लई लय महिनाभरात फरक असेल.
शूटिंग चालली का तुझी?
हा अक्षय लगेच द्यायचं मला साडेचार.
नाही इथं होता आता.
बरं का अक्षय, कोणी मागितलं आई, कोणी मागितलं ना मग मला साडेचारला द्यायचं आणि समोरच्याच घ्यायचं म्हणलं की अडीचला घ्या.
ह्याच्यावर थोडेसे मोठे असतील. क्वालिटी
काय म्हणतात?
साडे नऊ सांगितलं जोडीचं. या लेवल मधलंच आहे दोन्ही बोकड आहेत.
गलवर आहे दोन्ही गलवर आहे ना गळ्याला
हा ग हा गलवर हे नाही
गल्लोर कशामुळे येते बरं? होय,
त्याचं काही नसतं, फक्त कसं आहे नाव ठेवायचे म्हणून.
बाबा काय सांगितलं? नाव
हा तू विचार कर. हा कापणार घेतला ना
काय काय नाही काय सांगितलं दोन्ही?
गल्लोर कशामुळे येते बरं?
क्वालिटी एक नंबर आहे, पण ह्याच्यामुळे होती.
बाबा हाय की तसं
करायचं ना.
बारा हजार म्हणल्यावर काय सांगितलं?
काय सांगितलं?
सहा हजार होते दोन्ही. का नाही गेले बाबा? हजार रुपये किलो मटण जातं का बाबा? हजार रुपये किलो मटण जातं का? काय होईल त्याच?
नाही म्हणतोय म्हणलं बाराला म्हणले सोडून द्या ना.
दहाला मागतात का बरं पंचवीसला मागतात बाबा?
चला पुढं.
चला पुढं आपला.
येडा एक जोडी बघायची ना, चल पुढं.
याला एक आम्हाला जोड घ्यायचा म्हणून चला म्हणलं.
चला लवकर बोके, चला पुढं. ह्या मापाचा जोड बघायचा आता.
एक घेतलं, एक दोन घेतलं. बोकड आहे खास कुणी
वर नाही लागत माझं, टाकायचं राहिले एक बोट.
घेतलं की बाई काय सांगितलं?
मला काय कुठे
काय बोकड पाटे दोन्ही पाटे. ही बोकड दिसते पण ही डरगाळ्याला दिसते. नाही डरगाळ्याला बोकड.
वाळून गेलं त्याच्या आधी मध्ये घास करा दार नक्की.
गारगावलेला का? अरे बाबा एकदा घेतलं त्यांनी सेट पन्नास हजार पन्नास हजार सगळं असं साडेसहा हजाराला ते जाय इकायच्या टायमिंगला साडेसहाला मागायला लागले.
होय, काय सांगितलं याचं?
मग कशी करतो म्हणलं परत जा, एवढा सेट बीट घ्यायचाच नाही बाबा, एक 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 घे.
बोकड आहे ना?
बोकड आहे ना? हा बोकड.
हा
अरे केवढं
तीन आहे, ते काय
दोनला जायचं का? द्यायचं दोनला. धर
घ्यायचे का अक्षा पाटे?
दर दोन हजार रुपये एवढेच आहे, सत्तावीसशे तो सातशे रुपये काय राहते. दोन हजार रुपये घेईन मग. याला एक जोड बघा आणि चला आपलं. पाच मिनिटं मागताल डायरेक्ट तीन चल मग.
नाही काय आणि चपले
काय होईल याचं? काय होईल
बोला ना, पाच सांगितले ना.
बघ, चेक कर याला, चल अक्षय चेक कर त्याला.
काय म्हणतो? होय
बोकड एक पाटे बघ आधी नीट.
पाटे दोन
काय सांगतो?
पाच हजार सांगतोय तो.
हा घ्यायचा उचला पाच. काय किंमत असं सांगितलं कसं
हे लगेच द्यायचे म्हणलं की साडेचार म्हणायचं. बघू कोण बघत आहे.
बोकड आहे.
हा डबल सांगितलं.
काय चाललंय
पाठ माग आहे.
नाही नाही काय किती किलो बरं
ते? काय बोकडे पाटे हे दोन बोकडे आहेत ना?
बोलायचं आपण.
ये फक्त विचार
ह्याचे काय होते बाबा एक
सांगितलं ना पाच हजार
लय होतंय राव मामा.
द्याय घ्यायचं बोला बाबा.
बोलायचं आपण.
मग जाऊ मग
असं म्हणलं कल्याणी
मग कसं घ्यायला पाहिजे?
श्रावण आहे मामा.
अहो हे अडीच आणले बाबा, बघा हे बघा.
हा तुला फुकट आण बाबा.
मग हाय थोडं गुंच आहे, बरोबर आहे की नाही? काय होईल त्याचं बोला पटकन बोला, मला जायला.
पाहुणे पाहिजे साडेतेरला मागितले त्याला.
या लेवलमध्ये घ्यायचं का बघ?
हम्म बिंदास मागून लगेच.
या लेवलमध्ये घ्यायचं का बघ? हटच चल हळूच सांग.
थांब थांब.
साडेतीन सांग त्याला बघ. मोठे आहे जरा.
शाईन बिन बघ बाबा, तर तर तरी पाहिजे बोकड्या बकऱ्या.
ते
साडे मी म्हणतो साडेचारला मागे बोकाड तुला आपण उचेल तू
चला जाऊ दे, नाही जाऊ दे, जाऊ दे. नाही आता बस, आता बस. आमची जेवढे अपेक्षा होते तेवढे बोललो आम्ही तुम्हाला.
ती कोणाचं आहे अक्षय?
चला.
तुला काय बळच मी म्हणतोय का मी? पाचला एक
सारा बाजार फिरून आला.
काय सांगितलं बाबा? काय काय सांगितलं? साडेसहा. ते काय सांगा बोला.
काय बघ, एक घेऊन फिरतोय आता बघ ना किती पुढं आलाय.
चार असं होईल का? चार हजार मग काय होणार? काय होईल?
या रेंज ह्या हिच्या हिशोबाने बघ म्हणा, लय जास्त मोठं नको.
मोठं का? अरे मासं पकड. एक बकरा दोन तास झाले घेतोय.
लय मोठं घेऊन उपयोग नको नको.
ए, मग जायच नको का मग?
चला असं जाऊ आता.
हे काय रे? होय होय दादा, हे काय बोकडे पाटे?
बोकाड
विचार बरं काय सांगतोय. होय, काय सांगितलं आता? सहा हजार रुपये. सहा हजार. साडेचारला घ्यायचं.
हा
साडेचारला घ्यायचं का? ठीक आहे,
नाही, क्वालिटी नाही त्याला.
क्वालिटी क्वालिटी नाही काय.
बघ मग मग
होय, काय होईल सांग, किती होईल? हजार रुपयात फरक. साडेचारला
चार
चांगलं आहे. काय
साडेचार लाख देऊ ना आपण.
मग देऊ का? होय मामा,
अहो, मग आम्हाला कशाला एवढ्या वेळ थांबावं लागला? तर आम्हाला मागितलं होतं पाचला, पण आम्ही दिलं नाही. आता
हो ना, ती व्यापारी ती येत्यात
हा व्यापारी मग त्या कसं असतं शेवटी. नाही नाही तसं
घरी
जात्यात परत परत दुसरा
नाही,
न्यायची आम्हाला, घरी न्यायची आम्हाला.
पाठवत्यात. असं
तसं नाही, घरी न्या तुम्हाला.
आपलं जे काय बाबा ही हा मामाचं एक मामाचं घेतलं ही. बा काय होईल
घरचंच आहे आपलं बी, ते घरचं आहे, ते काही एकाचं बिकाचं नाही, घरचंच आहे.
माझ्या स्वागाचा त्याचा ती
मग? काय होईल बोल पटकन.
तुमच्यासाठी दोन दोन अडीचशे रुपये कमी करू, सव्वा पाचला न्या.
नाही, चल जाऊ दे.
सत्तेचाळीस करायचं बघ.
मग आता तू म्हणतोय बघ,
करा, चला द्या. सत्तेचाळीस करा बाबा.
जाऊ दे, चल मग.
हा मग
काय राहू, त्यांच्या मनात नाही म्हणलं.
सव्वा पाच आता तुम्हाला एवढं कमी केलं मी का तुम्हाला घ्यायचंय म्हणून.
सत्तेचाळीस बोललोय.
चला ते दोन अडीचशे रुपयाचा विषय दोन अडीचशे रुपयाचा विषय आम्हाला पाचला मागून आम्ही दिला नाही.
घरी न्यायची आम्हाला. लय मापात
आता काय आहे ते म्हातारं तेच बघाय गेलतो मी.
सत्तेचाळीस करा बघा. दे पैसे त्यांना बघ.
किती?
म्हातारं
सत्तेचाळीस दे ना त्यांना
चार सातशे ना.
पैसे तर काय आता बघू दे.
नाही व्हायचं नाही.
नाही होत मग कसं होईल?
सव्वा पाच द्या आणि न्या. तुमच्यासाठी ती बी साडेपाच बी सव्वा पाच.
काय लवकर होय. चल चल चल.
मापात मागितले बाबा.
अहो मग तीच बघाय गेलतो, त्यांनी मागितलंय देऊन
लय ना गाड येडं घेऊ राव तुम्ही.
किती पैसे गेला काटात काय ती आहे का चांगलं आहे.
टाकलं
हो ने बोकड.
अरे बोके ती बघ नाही तर ते कसं थोडं लांब घ्या ना.
चांगलं आहे ती बी.
ती आपलं लांब.
हाय चांगलंच आहे ते, हाय चांगलंच आहे.
काय मिळतं अहो, सातशे रुपये किलो झाले बकरी मटण.
आम्ही काय तुम्हाला लय नाही पाडत.
ती कितीपर्यंत घ्यावा काय ते म्हातारा माणूस आहे ती.
कोणचं? ही का? हे तिन्ही वय
नाही त्यातले दोन समजा ही
दोन पाट आहेत का?
एक दोन पाटे
त्या म्हाताऱ्याला नाही त्याच्यात नाही होणार.
दोन पाटे आणि एक ब- एक दोन एक पाटे. आपण किती मागितलं ना? ते साडेपाच म्हणतोय ना.
साडेतीनला मागितलं बाबा.
पाच म्हणतोय
हे चांगलं त्याच्यापेक्षा.
साडेतीन हजार कसलं काय हे असलं एवढंस घेतलंय तुम्ही.
नाही नाही साडेतीनला नाही, साडेचारला मागितलेला आहे.
हा
पाच म्हणतोय ना,
पाच म्हणतोय.
हा पाच
साडेपाच म्हणतोय, साडेपाच.
ह्याच्यापेक्षा त्या त्या पलीकडल्या पोरांकडे किती भारी.
चला येड झालं.
ही कशाला असलं जिपरे बोळायचं
ते सांगतोय हा.
नको चला.
कसं तिथं चल किती बाबांपाशी कसलं भारी करतोय.
ए, ते बाबाला टाका टाकी.
कोण म्हणतंय आपल्याला परवडले तरीच घे ना, पटले तरीच घ्यायचे ना, का बळत खिशात हात घालून देणार आहे पैसे?
बरोबर आहे.
पाटील बघा.
हे चार
हा मग काय काय पाटील रे.
माझ्या साडे आठ
अहो पिल्ल्याचं बघतो का बोकडाला सरस जर असली तर घ्यायची असेल रोप बघ की.
ती बघ
ए बोल बाई, इकडे बघ.
पाठ नको आहे.
पाटील ना.
पाठी ते दोन्ही
असू द्या ना मग रोप कसं आहे त्याचं.
बोकड पाय आण लावून दे ना.
अहो सस्ताच आहे ना, असू द्या घेते ते घेऊ द्या.
बर काय सांगितलं त्याचं?
घ्यायचे नाही मला काय विचारतो उगाच.
काय सांगितलं विचारू दे की, विचारा का प्रश्न.
साडेपाच
तुम्ही बोलल्याशिवाय आता घेतात. किती म्हणताय हो? इकडे या. अहो अहो किती देता मागा ना तुम्ही. अहो इकडे या. पिल्ल बघ की लागा इकडे या. किती देताय? ए भाया.
एवढे डाळणी.
आपल्याला बी का
एखाद्या चपलीने हाणीन ना.
नाही नाही
आणि
पाचला नाही बाई, आधी साडेसात, आधी साडेसात.
अरे माल आणलाय आम्ही काही नाव ठेवू त्याला. होय बरोबर आहे की नाही? काय आहे, बोकडे पाटे बोकडे साडेसात.
काय सांगितलं? काय सांगितलं?
अरे अरे पळायला लागला अक्षा.
चला का?
जाऊ चला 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 जाऊ.
काय
बोकड कसं चलाक पाहिजे.
विचारतो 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 बोकड विचार ना त्याला.
हा कोणचं दोन्ही बोकडे.
काय सांगतोय हांड्या पांड्या? अरे तू देणारच नाही तर आम्हाला आम्हाला माहिती ना.
बरं ते नका द्या ना, मी द्यायला लावतो त्याला.
अरे त्याला मला खायची सवय तर आपल्याला देईन का?
इकडे बघ, ह्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे. हात हात टाक त्याच्यावर कमरावर.
जादू कळतंय.
आणि मग आहे का पाहुणे फरक आहे का नाही?
हे काय सांगतोय त्याचं? काय सांगतोय खांड्या त्याचं?
हा एक घ्यायचे का दोन घ्यायचे मला सांग.
एवढा
एक घ्यायचं आहे का दोन घ्यायचे मला फक्त सांग.
एकच घ्यायची आम्हाला, एकच घ्यायची.
हा एकच नाही, एक दे रे तरी एक तुझं.
पाहिजे.
हा साडेपाच राहून साडेचारला चल. बरं का तुला देऊ का मग साडेपाच?
चल बस झाला आम्हाला.
हा मग सव्वा पाच दिवसात.
हे चला,
हे काय करायचं?
नको नको, चला नको जा. ए चला.
हा
अरे नाना, आम्ही तुला आधीच सांगितलं होतं, तो खंडा आहे, तो वर्ग मित्र आहे तो माझ्या, तुला आहे का माहिती तुला?
आहे की मला माहिती की तो कुडाला नाही मा कुडाला आहे माहिती नाही ते मला. पण
त्याला काय मी काय आज ओळखतो होतो, एक नंबर माणूस आहे तो. हे चला आपलं बस झालं एखादा.
झालंय का तुमचं आता एक बासकी?
ते काय शिळे का बोकाड आणले ते बाबा
पुढच्या आठवडे एक घेऊ आता. दर आठवडे ना एक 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 घ्यायचं आपलं.
उचलायचा का?
तिथं घेत घेतलं तुम्ही म्हणताय मला हे चांगलं आहे का चांगलं आहे, मला कसं काय म्हणताय नाही तीन हजाराला देत होता सकाळ सकाळी ते. तुम्ही गेले.
जाऊ दे जाऊ दे.
हा नाही मग हे असं असतं.
अरे तो तेवढं पाचशे काढ.